नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आमच्या नवीन घरामध्ये आता गणपती बसवायचा आहे, त्याची तयारी चालू आहे. प्रत्येकजण आपापली कामं करतोय. दोन मुलं दुर्वा साफ करतायत. स्टेज पण आता तयार आहे, एकदम पुरा एकदम डेकोरेशन करून एकदम तयार करून ठेवलं आहे. आणि आमच्या वहिनीबाई हार बनवतायत फुलांचा. पूजेची तयारी चालू आहे आणि स्टेज पण एकदम तयार आहे गणपतीसाठी.
प्लेटी आहेत बघ तिथे, तिथे आहेत प्लेटी छोट्या.
तर मंडळी, गणेश पूजेला सुरुवात झालेली आहे. हा गणपतीसाठी बनवलेला स्टेज आहे आणि डेकोरेट केला आहे आम्ही त्याला. इथे गण गणेशजी महाराज बसणार.
हा तांबे धुवून आणि ते पाणी आधी
पाणी आला काय ग? पाणी आला काय?
नाही आलं पाणी.
ओ बाय, काय करायचं?
ललिता, तू ते झालं ना तर साडी नेसून घे.
आमची आईसुद्धा काय चाललं ते सगळं निहाळते, बघते कशी तयारी चालू आहे ती.
उघडायचं ना लिंबू हाय कापून दे.
ओम श्री गणेशाय.
तर मंडळी, आता देवघरातून गणपती बाहेर आणून चौरंगावरती बसवणार आणि त्यानंतर तिची पूजा चालू करणार.
पुढे पुढे नाही, खाली खाली पाटावरती घ्यायचं.
होय.
तुझ्या लोकांचा उपवास आहे काय?
तर मंडळी, गणपतीच्या चेहऱ्यावर जो लाल कपडा ठेवला होता तो आता काढणार आणि मुखदर्शन करणार. गणपती बाप्पा.
मोरया.
मागे हार नाही पुरणार,
कुठे?
मागे हार नाही लागणार.
चला, कपडे घाल, कपडे घाल, चला.
पुढे घालू.
मग तुम्हाला कपडे घाल, जा दोघी कपडे.
जा पटकन. बेस्ट ऑफ लक.
ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः.
काढलं हे बघ. म्हणजे
ओम श्री ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम ए कोण आहे? आता ग- गंगाबाई होते, गंगा गंगाबाई नमः. ओम श्री नमः श्री गणेशाय. ओम श्री ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री ओम श्री गणेशाय
काय बोलू?
नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम दुःखहर्ता अष्टविनायका सिद्धिविनायका टिटवाळच्या महागणपतीचा जय जयकार असो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव विद्यादया सागर अज्ञान त्वारुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय.
हे लावा ना, ती हे लावा ना आवाज.
कसला आवाज?
बंद केला ते. वरत्याचा. सैरन लावू नका.
बाहेर लावायला पाहिजे.
ते ह्याला नाही लावला, तो गाईला लावला नाही ना, उंदीर मामाला नाही लावला.
नंदीला आणि हुंदीर मामा आणि खालचं
येणार ना उंदीर मामा परत.
मामा
नाही येणार तो आता.
रागवेल.
गायला हे पण लावायला पाहिजे.
छोट्या फुलांचं लागेल.
धरी राधा सुरेखा श्रीराखी दर. ओम श्री गुरुदेव. बस हां
ठीक आहे, लाईट बघ.
होते, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही ना एवढी बस.
हां बस एवढी.
मला सांगायचं आणि छोटी आणली असती.
तू डबल गाठ मार ना, काय फरक नाही. असं फिरव, गाठ फिर अशी, गाठ मारू नको.
ते मी
हां. श्रीमदनंत श्रीविभूषित अपललक्ष्मी नृसिंह जय विजयी भव दिगविजयी भव श्रीमदखंड.
बघू हा पकड धागा. क्लिअर झालं इथे.
तू जाऊ वरती समोर ठेवायची जरा आणि सोडायचं आणि साडीला कोपऱ्यात ठेवायची, सांगतो तुला नंतर परत.
उलट होतं ते बघ. तांदूळ उलट नाही करत. हम्म, बस.
याला अडकव ये.
नाही, तो मागेच टाकायचा.
याला
हे कुठे घेतलं पाणी?
इकडे असं तो वरचा
पाण्यात ठेवायचंय.
थोडा साईड,
नाही, तो नाही, तो असा करायचा.
थोडा ते थोडं
त्याला पाठी काय रशी बांध. नाही नाही त्याला ना मी दाख.
नाही नाही, म्हणूनच बोलते ना.
तो तुझा भाव येडा. ही पण तू ही येडी तशी घाणी नको वाटतं. आता ते तो चालू आहे करा मग बोलत नाही देवाचं चालू आहे थांबू.
धान्य अडकल, धान्य अडकल.
तुला काय करायचंय?
हा हा तेच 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 बोलणार होतो.
तेच बोलणार होतं.
आता आला का बरोबर बरोबर.
हां आता बरोबर एकदम उभा झाला बघ.
बदलू.
मैं अपना ठीक हूँ.
पप्पा, पंचामृत बनवायचं झालं ना तर शेवटाला दूध टाकायचं सगळं मिक्स करून, नाही तर तूप वर येतो.
मग दूध शेवट टाकला, दूध शेवट लागला.
पण ते मिक्स करायचं असतं.
मग आता कर आता मी मी काय ते तू
आता ते नाही होणार. तो भटजीवाला बोलला, नाही तर तूप तरंगतो.
अरे तो तुला असा पण तरंगतो. त्यात थोडा पाणी टाक, घट्ट जायचं येतो मिक्स नाही होणार ते. अरे दूध टाक अजून त्यात.
चला, भूक लागले. हे पकड.
भूक लागायला तर आम्ही खायला काय खाल्लंय इथे?
बाई.
तुला कुठे भूक लागली?
नाही मग मला भूक लागली.
तुम्ही गाणे पण खाल्ला नाही.
खाल्ले की लाईट, पण भूक लागले.
खाल्ले.
तर मंडळी ही बघा अतिशय सुंदर कमळाची फुलं, ही इलेक्ट्रिक आहेत, पाण्यात ठेवल्यानंतरच ती जळतात, म्हणजे पेट घेतात. त्यातली लाईट ही पेटते ही पाण्यात ठेवल्यानंतर. अतिशय सुंदर दिसायला आहेत. पूजा आता संपन्न झालेली आहे. आता प्रत्येकजण गणपतीच्या दर्शन घेणार, पाया पडणार.
बापरे, काय पोरं.
गणपती बाप्पा मो
मोरया.
काय नाही असं बोला.
हे ना भांडणं लावतात.
चल आमचा पाय पड. पहिला वर्ष आहे मग सुशांतच नाही आले, पोरी नाही आल्या, सुगंध आले असेल तर.
आणि मी बघ.
हं, आता हे गंध हे आहेत ना, हे ला पहिले एक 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 असा ह्या हाताने मनगटमध्ये घाल.
कमी केला तो गणपती हा झाला असा.
तो काय सुई टाकून देता येईल पण.
हवा ह्या बोटाने ह्या बोटाने प्रत्येकातला एक एक थोडं थोडं लाव. तर मंडळी पूजा संपन्न झालेली आहे. आता आपले गणराज आपल्या स्टेजवरती आता बसतील, त्यांना आता बसवलं जाईल.
तिकडच्या लावतो, कोपऱ्यातल्या
तेवढं येईलच.
त्या पण कर कोपऱ्यातल्या लाव.
जाईल तो पाटाखाली झाकून जाईल,
कारण नाही ठेवायला जागा पाहिजे ना तिकडे बाकी ठेवलं मी सगळं
पुढं लावली लाईटीसाठी.
नाही तो स्वस्तिक पुढे दिसला तरी चालेल, दिसला पाहिजे थोडा तरी.
सब समय राहणार.
ती लावणी ती लाव, ती नको. कटच्या कोपऱ्यातल्या.
म्हणजे ती त्याची
पप्पा मेहनत करतात.
तिचं नाव काय? तिचं नाव काय? तिचं नाव काय?
गाय मस्त दिसते यार.
उसका नाम क्या?
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. हळू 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 हळू.
मोरया.
मंग
मोदक. तर मंडळी, आमचे गणपती बाप्पा एकदाचे आपल्या जागेवरती स्थानापन्न झालेले आहेत आणि अतिशय सुंदर स्टेजमध्ये दिसत आहेत. ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे गणपती बाप्पांच्या पाठी दत्त महाराज आहेत आणि अतिशय सुंदर असा मूर्तीचा आकार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल जरूर आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि पुढचा व्हिडिओ जरूर पहा. जय हिंद.